नमस्कार, मी Advocate Gayatri. मी तुमच्यासाठी नवनवीन विषयांवरील माहिती व वेगवेगळ्या प्रकारचे कायदेशीर सल्ले व्हिडिओमार्फत घेऊन येत राहील. पण त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा व माझे व्हिडिओ आवडले तर लाईक व शेअर देखील करा. घटस्फोट होऊ नये यासाठी काय करता येतं, तर चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. जेव्हा तुमच्याकडे तुमची सून किंवा बायको लग्न करून घरी येते त्यावेळेला त्या सासूचे आणि त्या पतीचे काही कर्तव्य असतात, तर ती तुम्ही पार पाडणं अत्यंत गरजेचं असतं. तर काय तर ती कर्तव्य काय असू शकतात, तर एक पत्नी म्हणून किंवा एक सून म्हणून तुम्ही तिच्याकडून सुरुवातीपासून लगेचच जास्तीच्या अपेक्षा करू नका, कारण ती त्या घरात नवीन असते. तिला रुळायला फुलायला थोडासा वेळ दिला पाहिजे. कामाचं ओझं तिच्यावर तुम्ही लगेचच लादू नका. एक पती म्हणून त्याने आपल्या पत्नीला प्रत्येक गोष्टीत समजून घेतलं पाहिजे, कारण त्या घरात, तुमच्या घरात तिला तुमच्याशिवाय कोणाचाही आधार नसतो. त्यामुळे तुम्ही तिला एकटीला अजिबात पडून देऊ नका. कोणी तिला काही बोललं तर तिची तुम्ही कृपया बाजू घेत जा. तिला एकटं वाटेल असं तुम्ही तिच्यासोबत वागू नका. सासूने देखील नवीन आलेल्या सुनेला आणि आपल्या मुलाला एकमेकांसोबत वेळ कसा देता येईल किंवा त्यांना वेळ कसा एकमेकांसोबत घालवता येईल याची दक्षता घ्यावी. पती आणि पत्नी जे सुरुवातीचे काही क्षण जे निवांतपणे एकमेकांसोबत स्पेंड करतात तर त्याचा नातं टिकण्यासाठी खूप फायदा होतो. सासूने देखील सुनेला सगळ्या गोष्टी अगदी छानपणाने समजून सांगितल्या पाहिजे. कामाचं बर्डन तिच्यावर येणार नाही याची काळजी सासूने घेतली पाहिजे. लग्न झाल्यानंतर सुरुवातीचे काही दिवस फार महत्त्वाचे असतात. अशा वेळेला सासूने आपला मुलगा किती बदलला आहे हे सुनेला सांगत बसू नये किंवा इतर कोणालाही सांगू नये. त्यामुळे त्यावर आपल्या नवीन आलेल्या नवीन आलेल्या सुनेच्या मनावर वाईट परिणाम होऊ शकतो आणि तुमच्या सुनामध्ये सुनेमध्ये आणि मुलामध्ये वाद निर्माण होऊ शकतात. पतीने देखील आपल्या पत्नीच्या मनस्थितीचा विचार केला पाहिजे, कारण ती तुमच्यासाठी तिच्या हक्काचं माहेरचं घर सोडून आलेली असते. त्यामुळे तिने जशी तुमच्यासाठी ॲडजस्टमेंट केलेली आहे तशी तुम्हालाही तिच्यासाठी थोडीफार ॲडजस्टमेंट करावीच लागणार आहे. सासूने आणि पतीने एक गोष्ट मनात ठेवली पाहिजे की आपल्या घरात आलेली जी नवीन मुलगी आहे तिच्या डोळ्यात पाणी येऊन देऊ नये, तिला त्रास होईल अशी कुठलीही गोष्ट होऊन देऊ नका. याची काळजी जर दोघांनी घेतली तर नवीन आलेल्या सुनेसाठी किंवा त्या पत्नीसाठी जबाबदारी घेण्यास कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही किंवा तिच्या मनावर कुठल्याही प्रकारचं दडपण देखील येणार नाही.
बऱ्याच केसमध्ये असं झालेलं आहे की सुरुवातीपासूनच भांडणं होत असल्यामुळे, वाद होत असल्यामुळे त्या पती आणि पत्नीचे घटस्फोट झालेले आहे. आपल्या मुलात आणि सुनेत वाद होऊ नये म्हणून साठी सासूने आणि त्यांच्या पूर्ण कुटुंबाने त्या सुनेला आणि मुलाला साथ दिली पाहिजे आणि तितकंच माहेरच्यांनी, सुनेच्या माहेरच्यांनी म्हणजेच तिच्या आईवडिलांनी देखील त्या दोघांना साथ दिली पाहिजे. कोणीही त्यांच्या नात्यामध्ये किंवा सुरुवातीचे काही दिवस इंटरफेअर करू नका, जेणेकरून त्या त्यांचं नातं टिकण्यास मदत होईल. आणि तितकेच महत्त्वाचे म्हणजे पतीने आपल्या पत्नीचा रिस्पेक्ट आणि पत्नीने आपल्या पतीचा रिस्पेक्ट करणं देखील तितकेच महत्त्वाचे आहे. त्या पद्धतीने तुम्ही लग्नाचा सोहळा आनंदाने पार पाडतात, तसंच अगदी नवीन आलेल्या सुनेला देखील तुम्ही मानाने आणि आनंदाने ठेवलं तर घरसुद्धा आनंदाने राहील आणि मग नंतर किती अडचणी आल्या तरी घटस्फोटाला कारण बनू शकणार नाही. प्रेम, आनंद, समजदारपणा हेच घटस्फोट होऊ नये यासाठी एक रामबाण औषध आहे. चला तर मग आज इथेच थांबूया. जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया नवीन विषयासह. धन्यवाद.